नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
शाळा सुटल्यावर घराकडे जात असताना एका अल्पवयीन मुलीवर तिघा अल्पवयीन मुलांनी बलात्कार करण्याची घटना जत तालुक्यात घडली आहे. अल्पवयीन मुलगी ही गावापासून चार किलोमीटर अंतरावर मुलांच्या सोबत असायची. काल गुरुवारी सायंकाळी शाळा सुटल्यानंतर या तीन मुलांनी खायला खाऊ देऊन रस्त्याच्या कडेला वगळीत नेऊन बलात्कार केला. रात्री तिला वेदना झाल्याने तिने आपल्या आईला घडलेला प्रकार सांगितला. त्यानंतर गावातीलच प्राथमिक आरोग्य केंद्रात उपचार घेतल्यानंतर हा प्रकार उघडकीस आला. त्यानंतर जत पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत गुन्हा दाखल करण्याची कारवाई सुरू होती. पोक्सो अंतर्गत तिघांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. तिघेही अल्पवयीन असल्याने त्यांना पोलीस अटक करून ताब्यात घेण्याची कारवाई सुरू होती. अटक केल्यानंतर बालसुधारगृहात सोडण्याच्या हालचाली सुरू होत्या. अधिक तपास जत पोलीस करत आहेत. संदेश दिलीप बुरुटे वयवर्ष सोळा, संदीप दिलीप बुरुटे वयवर्ष चौदा, गौरव राम मुळे वयवर्ष बारा, राहणार माने बुरुटे वस्ती शेगाव अशी अल्पवयीन आरोपी मुलांची नावे आहेत.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.